रामकृष्ण अरे आज आपण रानातल्या किचन मध्ये आलेले तर आपल्याला आज पापडाची चटणी करायची इथून माग पापडाची भाजी केली होती आज तुम्हाला पापडाची चटणी करून दाखवली आता पापडाची चटणी लय सोपी ती पाच मिनिटात होती चला आता तुम्हाला रेसिपी करून दाखवली आता काय काय सामग्री घेतली ती तुम्हाला दाखवते दोन चार पापड घेतलेत लाल मिरची घेतली थोडे शेंगादाणे घेतलेत थोडं चाट मसाला घेतलाय थोडं खोबरं घेतलंय लसूण घेतलाय आणि चव्हा मीठ घेतले चला आता चुल पेटून घेऊ आता इकडे लोक नुकसान झालंय अवकाळी पाऊस झालाय सर आंब्याच्या कायऱ्या पाड्यात सारा घास खाली पाडाय आता तुल पेटून घेतली आता कडाई ठेवून वाटाण भाजून देऊ चला आता पहिले शेंगादाणे भाजून देऊ आता शेंगादाणे भाजी आता खाली काढून देऊ दोन चार खोबरे तुकडे घेतले ते असे कडे भाजून घ्यायचे आता शेंगादाण्या खोबरं भाजून घेतलं आता पापड हारोळ भाजायचे आणि कडे खाली उतरून खाते आता हे पा किती हार पाडा आता हे पापड हारो भाजून घे चला आता पापड भाजून घेऊ आपलं वाटण भाजून घेतलंय चला आता पाटे वाटून घ्यायचं तुम्ही विकसारात वाटा नाही तर पाटेवर वाटा पण मी ती चला आता आपला पाटा येत शेतातच आता वाटण वाटून घेऊ आता सगळ्यात खोबरं घेऊन याला चांगलं चिचून घ्यायचं आता वाटीवर शेंगा झाले ते वाडा घेतली वाटा सार सोन ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं शिव मिरची पावडर घेतली ती पण त्याच्यात टाकून घ्यायची थोडासा चाट मसाला घेतला ते पण त्याच्यात टाकून घ्यायचा तेव्हा नुसार मीठ घेतले ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं आपण काय घ्या गोड करून वाटून घ्यायचं ते वाटाना बिन पाणी असं वाटून घ्यायचं चला आपली चटणी वाटून तयार झाली आता काढून जाऊ आपली पापड चटणी तयार झाली करायला एकदम सोपी आणि आठ दिवस टिकती आणि जर तुम्हाला आवडली तर बायच्या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की करून खा